दिलेलीच आहे एस एस जी मानवता हॉस्पिटल नाशिक आणि रेड स्वस्तिक सोसायटी मुंबई आणि जळगाव ब्रँकच्या वतीने आम्ही एक उपक्रम राबवत आहोत या उपक्रमामध्ये कॅन्सरमुक्त जिल्हा म्हणून आम्ही एक अभियान आहे या अभियानाची सुरुवात जर पूर्ण सुरुवात करायची म्हणून एक जिल्ह्याचं मोठं असं गाव म्हणून नशिराबादची निवड यामध्ये करण्यात आलेली आहे यामध्ये आपण प्रथमतः रुग्णांना त्या ठिकाणी बोलवून त्यांचं स्क्रीनिंग करून घेणार आहे म्हणजे जे स्थानिक डॉक्टर असेल त्यांच्याकडे नाव नोंदणी ठेवलेली आहे नोंदणीमध्ये नाव दिलेले आहे की त्यांच्याकडे नोंदणी करायची आहे नोंदणी केल्याच्यानंतर जे पेशंट खरोखर ज्यांना गरज आहे कॅन्सर डिटेक्ट होणार असेल त्या पेशंटचं आपण त्या ठिकाणी जी तपासणी करणार आहोत त्यांची जी पुढची जी तपासणी राहील ती फ्री राहील परंतु शिबिरामध्ये जी तपासणी राहील जी तपासणीचा खर्च तो या द्यावा लागतो त्याच्यात योजनेमध्ये ते बसतील त्यांची आपण योजनेमधून ते करून देणार आहोत आणि हा जो उपक्रम आहे रेड स्वस्तिक आणि मानवता याच्या संयुक्त विद्यमाने आपण हा जिल्ह्यामध्ये राबवत आहे या उपक्रमाबाबत अजून आपल्याला काय विचारायचं आपल्या माध्यमातून आपण जो उपक्रम हो राबवणार आहेत तर तुम्ही बोलले की आता जी फी घेणार आहे ती किती प्रमाणात घेणार आहे ती, ती अल्प दरामध्ये असेल कारण कस प्राथमिक तपासणी असते तपासणीची फी जी आहेत आपण शिबिरामध्ये अल्प दरामध्ये ठेवणार आहे पण जी शिबिरामध्ये तपासणी फी नाही शिबिरामध्ये आपण तपासणी फी घेणार नाही आहे पण ज्या ज्या पुढे लागतील त्याच्यामध्ये अल्प प्रमाणामध्ये होईल कारण योजनेमध्ये तपासण्याचा खर्च नसतो जर डिटेक्ट झाल्याच्या नंतर जे काही लागणार असेल ऑपरेशन वगैरे लागत असेल किमो लागत असेल ते फ्री ऑफ चार्जेसमध्ये करणार आहोत कोणत्या माध्यमातून करणार आहोत बहुतांश योजनांमध्ये बसवण्याचा प्रयत्न असेल आणि जर काही नसेल तर काही दात्यांकडनं जर तशी मदत झाली तर, तर, तर जा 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 त्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत पुढचे जर काही आपले असेल तर ऑपरेशनच्या योजना असेल तर त्या कुठे घेतल्या जा जातील आपल्या ज्या ऑपरेशनच्या ज्या योजना राहतील त्या एस एस जी मानवता हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी घेतल्या जातील आणि आता जे आम्ही जे नशिराबादला घेतो आहे त्याच्यामध्ये आम्ही स्टेसमे आम्ही जे तपासणी करणार आहेत ती महिलांसाठी ज्या आहेत गायने फॅक्समेअर म्हणून एक तपासणी असते ती गायनेकॉलॉजीची तपासणी असते त्यासाठी लेडीज आम्कॉलॉजी जे आहे की जे आम्ही नाशिकवनम त्यांना बोलवलेलं आहे त्या लेडीज ज्या येतील त्या बऱ्याच वेळेला काय असतं की महिलांमध्ये असा एक कॅन्सर हा असा आजार आहे की त्याचं बाहेर वाच्यता होत नाही जसं की ब्रेस्टमध्ये गाठी असतात छातीमध्ये गाठी असतात त्या गाठी दाखवण्यासाठी त्या स्त्रिया ज्या असतात बऱ्याच वेळेला ते सामाजिक प्रश्न म्हणून ते बाहेर येत नाही आणि त्याचं जे प्रमाण वाढून जातं आणि जे वाढल्याच्या नंतर त्याचं मोठ्या स्वरूप मोठ्या आजारामध्ये रूपांतर होतं त्याचप्रमाणे सर्वायकल कॅन्सर म्हणून एक मोठा आजार आहे की ज्यामध्ये गर्भपेशीच्या तोंडाला होणारा जो आजार आहे त्या आजाराच्या संबंधीमध्ये बऱ्याचशा बाहेर त्याच्या विषयी वाच्यता होत नाही आणि खेळ्यामध्ये बऱ्याचशा पेशंटला हे माहिती नसतं की नेमकं काय आजार असतो तो तर त्या माध्यमातून ही तपासणी व्हावी म्हणून आम्ही या कॅम्पचं नियोजन केलेलं आहे आणि या कॅम्पच्या नियोजनामध्ये आम्ही तो प्रश्न ज्वलंत प्रश्न आम्ही हाताळणार <coughs> आहोत जळगाव हा जिल्हावासियांसाठी आहे जिल्हावासियांसाठी सगळ्या सर्व शिबिर आहे परंतु एखादी कार्यक्रमाची सुरुवात आपल्याला कुठून तरी करायची असते म्हणून आपण नसिराबाद इथून सुरुवात केली म्हणून सा, एक तपासणी असते सर्वायकल्स कॅन्सरसाठी एक तपासणी असते साठी जी मेमोग्राफी असते ती मेमोग्राफी फक्त आमचा विषय असा आहे की जर तिथे काही सस्पेक्टेड असतील तर त्यांच्यासाठी मेमोग्राफी आम्ही तिकडे करणार आहेत कारण की तो मशीनची युनिट आणि ती सगळी टीम आणण्यासाठी ती सक्सेस नसते म्हणून थोडा मेमोग्राफीसाठी आम्ही तिकडे करणार आहोत आपण आता जनजागृती कशा माध्यमातून करतात आम्ही जनजागृती पहिल्यांदा सोशल माध्यमातून केलेली आहे आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे आणि आपण जोपर्यंत लोकांपर्यंत तळागाळाचा प्रश्न लोक आधार तुम्ही आहे त्याच्यामुळे तुमचा एक दंतर आमी आ आधार आमच्यापर्यंत आहे त्यानंतर आम्ही जे डॉक्टरांकडे नोंदणी ठेवलेली आहे स्थानिक डॉक्टरांकडे ठेवलेलं आहे त्यांच्या माध्यमातून आहे आम्ही बॅनर बनवलेले आहेत त्यांच्या माध्यमातून आहे आणि आमचे जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी जरी जिल्ह्यातला हा उपक्रम न या ठिकाणी असेल परंतु आज जिल्ह्यासाठी आहे जरी जिल्ह्यातला पेशंट नसिराबादला आला म्हणून त्या ठिकाणी नाही असं नाही आम्ही जिल्ह्यातला जोही काही असेल रुग्ण त्याच्यासाठी आम्ही तिथे बांधलेले होता कोणत्या ठिकाणी नसिराबादला जाजू हॉल म्हणून एक ग्रामपंचायतच्या समोर आहे गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी आम्ही त्या ठेवण्याचा प्रयत्न केला जेणेकरून जे रुग्ण असतात त्या रुग्णांना सोयीस्करित्या त्या ठिकाणी होईल म्हणून आम्ही तो मध्यवर्ती ठिकाणी ठेवलेला आहे आपलं नाव डॉक्टर प्रमोद जबाबदारी आपल्याकडे मी कोषाध्यक्ष रेड स्वस्तिक सोसायटी शिबीर शिबीर फक्त एक दिवसीय आहे का शिबीर फक्त एक दिवशीच आहे आणि यानंतर जसेजसं पेशंटची नोंदणी आम्ही ठेवू जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आणि कार्यकर्ते किंवा लोकांचा उत्साह पाहून त्या त्या ठिकाणी आम्ही ते आयोजित करण्याचा प्रयत्न करणार जिल्ह्यात तीस जिल्ह्यात तीस ठिकाणी आमचा प्रयत्न आहे सुरुवात नसराबाद पासून सुरुवात आहे तीस ठिकाणी ते आम्ही करणार आहोत पहिली सुरुवात नशराबाद पासूनच पहिली सुरुवात आम्ही नशराबाद पासून केली नंतर प्रत्येक तालुक्यामार्फत तालुक्यातून मोठ्या गावांमध्ये असा तीस ठिकाणी प्रयत्न आहे एक मे पासून सुरुवात करतो हा एक मे कामगार दिना आणि महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून आम्ही उपक्रम या ठिकाणी सुरुवात करतोय